नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी, मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सातव्या वेतन आयोगानुसार ज्या पदांच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आल्या होत्या, अशा पदांच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीचे कामकाज पूर्ण झाले आहे. याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित करण्यात आला आहे. सदरच्या शासन आदेशानुसार नमूद करण्यात आले आहे की सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल करण्यात आलेल्या रिट याचिकेच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीच्या कामकाजाकरिता मंत्रालय संवर्गातील कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी व लिपिक टंकलेखक पदांचे 3 अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा 6 महिने किंवा समिती अहवाल शासन सादर करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आता वेतन त्रुटी निवारण समिती 2024चे कामकाज पूर्ण झाले असल्याने सदर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवा दिनांक 1/1/2025 पासून त्यांच्या मूळ विभागास परत करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.